उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात अवकाळी वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेत पिकाचं व शेती उपयोगी साहित्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी यासाठी शिरपूर तालुक्यातील आमदार काशीराम पावरा यांनी तहसील महेंद्र माळी यांना सूचना दिल्या आहेत. शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास अवकाळी पावसाने हिरावून नेला आहे. या अवकाळी पावसामुळे केळी, पपई, मका, बाजरी, टरबूज, मूग यासह अनेक पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच घरांचे देखील या वादळी वाऱ्यामुळे नुकसान झाले आहे. सर्व नुकसानांची पाहणी करून तहसीलदारांना तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश आमदार पावरा यांनी दिले आहेत.
6 मेला जो चक्रवादळ आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये झाला, 6च्या दरम्यान चक्रवादळ झाला. त्या चक्रवादळामध्ये शेतकऱ्यांचे फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि गावामध्ये घरांची पडझड झालेली आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचे नुकसान, केळीचे नुकसान आहे, पपईचे नुकसान आहे, बाजरीचे नुकसान आहे, मूंग असेल, टरबूज असतील आणि कांदा असेल, असे अनेक इतर पिकांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान शिरपूर तालुक्यामध्ये झालेलं आहे. आणि त्यामुळे आम्ही आज तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी तहसील ऑफिसमध्ये आलो आणि ते निवेदन आम्ही दिलेलं आहे आणि शासनाला आदेश केलेला आहे की जे जे शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे त्याला तात्काळ पंचनामा करून शासनाकडे पाठवावे आणि गावागावामध्ये जे घरांचे पडझड झालेली आहे त्यांचे सुद्धा पंचनामा करून त्या घरवाल्यांना भरपाई मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही निवेदन दिलेलं आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.